पुणे चौदा वर्ष आठ महिन्यांची असलेल्या एका मुलीला फिट आल्याने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर मुलगी आठ महिन्याची गर्भवती असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. तर पंधरा वर्षाच्या मुलाकडून चौदा वर्षाची मुलगी आठ महिन्याची गर्भवती राहिलेली आहे आणि ही घटना पुण्यातील घडलेली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईने खडकी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखवली नोंद केलेली आहे. त्यावरून पोलिसांनी एका पंधरा वर्षीय मुलावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना उघडकीस आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी फिर्यादी याची वय चौदा वर्ष आणि मुलगी मुलगा हे दोघे दोन वर्षांपासून मित्र आहे. या मुलाच्या मागील दोन वर्षापासून मुलीसोबत लैंगिक संबंध ठेवले होते. अन्य एका महिलेच्या घरी जाऊन तिच्याशी लैंगिक संबंध ठेवले, त्यातून ती गर्भवती राहिल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक पटेल हे करत आहेत.